विकास आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उद्धवजी लवकरच येतील त्याचप्रमाणे माननीय रमेशजी चेनीथालाजी आशिष दुआजी येथे उपस्थित असलेले संभाजीराजे छत्रपती मान्य जयंत पाटीलजी आम आदमीचे सिंह ज्याला म्हणू आपण असे संजय सिंहजी उपस्थित असले सर्व आमदार सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सर्व जमलेले बंधू आणि भगिनी आजची सभा ही विजयाची सभा असं म्हणलं तरी वावग ठरणार नाही परंतु चार तारखेला पुन्हा एकदा गुलाल होणारच आहे खरं आदरणीय छत्रपती शाहू महाराजांना ही उमेदवारी त्यांनी स्वतः स्वीकारली याच्याकरता आम्ही सगळ्यांनीच आभार मानले पाहिजे ज्या वेळेस लोकसभा भरणार आहे भारताची नवी लोकसभा त्यावेळेस सर्वात जास्त आकर्षणाचं व्यक्तिमत्व कोण असेल को तर आपले छत्रपती शाहू महाराज राहणार आहेत तुम्हाला शाहू महाराज म्हणून व्यक्ती म्हणून जाणार नाहीत ते वारसदार म्हणून जाणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार जाणार आहेत आणि वारसदार असं नाही तर ते विचाराचे वारसदार म्हणून जाणार आहेत समतेच्या विचाराचे वारसदार म्हणून जाणार आहेत आपल्याला इंडिया आघाडीमध्ये असेल किंवा त्या महाविकास आघाडीमध्ये आम्ही अनेक पक्ष एकत्र आलोय जसं तुम्हाला कोल्हापूर जिंकायचं आहे तसं सगळ्यात महत्वाचं कार्य आपल्या सगळ्यांना मिळून काय करायचं असेल सर्वांना येऊन आम्ही काय एकत्र येतोय एक सगळा विचार तर आम्हाला या देशाची लोकशाही वाचवण्याचं काम आम्हाला करायची राज्यघटना वाचवण्याचं काम करायचंय कशा पत्तीनं देश चालला काय घडलं मणिपूर मध्ये पंतप्रधान एक शब्द बोलायला तयार नाही की आदिवासी भगिनी त्यांना नागड केलं गेलं त्या धावत होत्या माग जमाव लागलेला होता त्यांचा अत्याचार करण्यात आले त्यांना मारण्यात आलं पंतप्रधानांची काहीही प्रतिक्रिया नाही आमच्या गोल्ड मेडल मिळवणाऱ्या पैलवान मुली त्यांच्या अत्याचार झाले खासदारांनी अत्याचार केले खासदार मोकाट फिरतोय आणि यांना ओढत नेऊन जेलमध्ये पाखलं जातय कालच कर्नाटक मध्ये तर आणखी काहीतरी मिळालं पाहायला अरे तुम्ही कसल्या संस्कृतीच्या गप्पा मारता कसल्या कोणती संस्कृती तुमची आहे हे सगळं सिद्ध होत आहे ते या माध्यमातून तुम्ही ईडीचा वापर करता मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये केजरीवालांना जेलमध्ये घातलं जातं सोरेंजीला जेलमध्ये घातलं जात निवडणुकीच्या जा काळामध्ये घातलं जातं त्यांना प्रचारापासून दूर ठेवलं जाते आणि जे जे उमेदवार होतील त्यांच्या मागे सुद्धा सिसेमारा लावायचं काम करता तुम्हाला लोकशाहीवर बोलण्याचा अधिकार नाही भारतीय जनता पक्षाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकशाहीवर बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही ही निवडणूक एक उत्सव असतो उस महा उत्सव असतो उस तितक्याच ताकदीनं तशा पद्धतीनं खेळ वातावरण ठेवायला हरकत नाही हे दहशतीच्या पद्धतीनं की निवडणूक करू इच्छितात दबावाच्या पद्धतीनं करू इच्छितात आणि हिसकून घेण्याच्या पद्धतीनं इंदूर मध्ये असेल तर सुरतमध्ये जे घडलं ते चंदीगड पेक्षा वेगळं नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण आणि आता तर आपण सर्वजण पाहत आहोत कशा पद्धतीची भाषण होत आहेत आपण पाहिलं आहे की अदन्य सोनेजी राजीव गांधी यांच्या पत्नी याचा अर्थ हुतात्म्याच्या एका वीराची पत्नी ती ज्याने जा देशा करता देहाच्या चिंधण्या केल्या त्यांची पत्नी सोळा तास ईडीच्या ऑफिसला बसून तुम्ही ठेवता राहुल गांधी कि ज्यांनी या एका वीराच्या राजीव गांधी यांचे पुत्र याचा अर्थ एका वीराचा पुत्र आहे तो एका दिवसामध्ये तुम्ही त्याचे दोन वर्षाचे शिक्षा करता लगेच खासदारकी काढता घराच्या बाहेर काढता ही कोणती नीती तुमची आहे याचा अर्थ असा की हे लोकशाही संपवायला निघालेले हे स्पष्टपणे आपल्या सगळ्यांना दिसत आहे दबावमध्ये स्वायत्त संस्था आहे सुप्रीम कोर्ट सुद्धा दबावामध्ये आहे असं त्यांचे अनेक निवेदन दिले जात आहेत मग न्याय कोणाक मागायचा हा प्रश्न यांच्या काळामध्ये जर निर्माण होणार असेल तर आपल्या सगळ्यांना महत्वाचं ऐतिहासिक कार्य करायचंय आणि ते ऐतिहासिक कार्य असं आहे की पुन्हा एकदा लोकशाही ताकदवान बनवायची राज्यघटना ताकदवान बनवायची समतेचा संदेश जो राजर्षी शाहू महाराजांनी दिला महात्मा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्व संतांनी दिला आपल्या समाज सुधारकांनी दिलेला समतेचा संदेश हा तात्तीनं देशामध्ये पुढे नेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे आणि म्हणून ही निवडणूक अनेक कारणानं महत्वाची आहे दहा वर्षाचा इतिहास हा काळा इतिहास लिहिला जातो आहे लक्षात ठेवा दहा वर्षाचा तुम्हाला पुस्तकं येतील नंतर के कशा पद्धतीने यांचं वागणं होतं ते कसं घातक होतं लोकशाहीला आणि राज्यघटनेला त्याचे पुस्तक काही काळातच येतील आणि म्हणून हे सगळं रोखण्याची जबाबदारी आपण पाठवत आहोत प्रतीक म्हणून आदरणीय शाहू छत्रपती महाराजांना आपण लोकसभेत पाठवतो एक प्रतीक आहे समतेचं प्रतीक आपल्या सर्वांच्या विश्वासाचं प्रतीक आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारस तेथे पाठवत आहोत फार काही बोलणार नाही आपली लढाई चालू आहे लोकशाहीच्या शत्रुसंघे युद्ध आमचे सुरू राज्यघटनेच्या युद्ध आमचे सुरू समतेच्या शत्रुसंघे युद्ध आमचे सुरू आणि मानवतेच्या संघे युद्ध आमचे सुरू आणि हे युद्ध चार तारखेला आपल्या सर्वांना मिळून जिंकायचं आहे एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो इसके बाद आम आदमी पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता आदरणीय 桑杰村吉。